पानाचं नाव, पानाचं गाव आणि पैलवानाचं गाव.
सगळ्या वाटा केतकी निमगावकडे लागलेल्या आहेत आज.
खचाखच कुस्ती मैदान भरलेला आहे.
राजर्षी शाहू राजांची आठवण होते.
हो, चला पैलवान.
रवी आत यायचंय. रवी चव्हाण आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल आत आता.
एकदम देखण्या तब्येतीचा, चाप तब्येतीचा पैलवान आहे रवी चव्हाण. इथं सिद्धनाळेनं कब्जा घेतलेला आहे. विशाल हरियाणाचा शबास आहे.
हो, हात टाकून निघण्याचा प्रयत्न विशालचा. दरम्यान कुस्ती कडेला पंचाचा निर्णय मान्य करायचा आहे. पंचाची सूचनेचं पालन करायचं आहे. पंच थांब म्हटलं की थांबायचं आहे आणि पंचाच्या सूचनेशिवाय आपण घाळ देखील राहायचं नाही. कुस्ती करायची पैलवान, कुस्ती सुटणार नाही, कुस्ती छूटेगी नहीं. विशाल कोच साहब, कोच साहब उनको बताओ कुश्ती छूटेगी नहीं, आर पार की कुस्ती करनी पड़ेगी.
पीछे वाला लंगोट निकला है.
खरोखर
सगळ्या कुस्तीतले बारकावे आप्पाला फक्त माहिती आहे,
मगाच मी सांगितलं,
कारण
विनोद करावा तर रावसाहेब बाप्पांनीच करावा, फेटा बांधावा तर रावसाहेब बाप्पांनी बांधावा, शेती करावी तर रावसाहेब बाप्पांनीच करावी, आणि गाणं म्हणावं तर रावसाहेब बाप्पांनीच म्हणावं, आणि कुणाला शालूत न मारावा तर रावसाहेब बाप्पांनीच मारावा.
हो
हो,
फक्त कलप केलाय म्हणून वय तरुण दिसतंय.
अजून सुद्धा चिरतरुण आहे.
तलवार पुराणी है लेकिन धार वही है, ढल गई जवानी अजून चाल कैसे देखो, असे आप्पा आहेत ते. आणि रवी चव्हाण आज चला, आला आला रवी चव्हाण आला, करा की टाळ्या.
शिवा उर्फ रवी चव्हाण आखाड्यावरती आला. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा आखाड्यावरती आलेला आहे.
तर
आठ टक्कर आहे त्याची हदी राणी बरोबर.
हो
हदी कम इन ग्राउंड फास्ट आ गया. हदी आखाड्यावरती आला.
हा, ही कुस्ती मारुती तात्या घनवाट, बारादादा मोरे, विजय महाजन, माणिक भोम, हनुमंत राऊत, कपिल हेगडे, ॲडव्होकेट सचिन राऊत आणि पैलवान सिकंदर मुलानी ही कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये येतील. आणि या चालू होणाऱ्या कुस्तीसाठी पैलवान कैलासवासी सोपान भोंग यांच्या स्मरणार्थ रणजित सेठ भोंग यांचे तीन हजार रुपये. या चालू कुस्तीला सुद्धा बक्षीस भरपूर आहे. सरपंच साहेबांचा प्रवीण भैया डोंगरेंचा दोन हजार, तुषार बाबा जाधव यांचे दोन हजार या चालू कुस्तीला लागलेले आहे. ऍडव्होकेट अनिल आबा पाटील यांचे पाचशे रुपये या शुभम सीतनाळेच्या कुस्तीवरती.
काय तब्येतीत बघा जरा त्या पोरांच्या आता. हदीरान टी शर्ट काढल्यावर मगच बघायचं त्याच्या तब्येतीचा उजेड जास्त का लाईटचा उजेड जास्त. सोन्याचं पाणी अंगावर माखल्यासारखी तब्येत असलेला हदीरान आज टक्कर शिवा बरोबर. रवी उर्फ शिवा चव्हाण आला.
देखण्या तब्येतीचा रवी चव्हाण आणि हदी इराण, इराणचा पैलवान आहे. भारत विरुद्ध इराण अशा कुस्तीचा मुकाबला आखाड्यावरती निमगाव केतकीच्या आता आखाड्यावरती चालू होते कुस्ती.
वा, टाळ्या तरी करावी जरा या दोघांसाठी.
शबास आहे.
देवानं दोन हात दिलेले चांगल्याचं कौतुक करा. काय तब्येतीत बघा जरा दोघांच्याही. अशा तब्येती अशाच होत नसतात, त्यासाठी अखंड साधना असावी लागते, खडतर तपश्चर्या असावी लागते, रोज घामामातीन अंगाचा चिखल करावा लागत असतोय तालमीमध्ये.
एक नंबरचे दोन्ही पैलवान प्रकाश बनकर आणि हर्षवर्धन सदगीर आपण आत या. हो चला हर्षवर्धन प्रकाश आज चला. रवी चव्हाणची कुस्ती चालू होते.
कुस्ती चालू झाली. पोलादी मनगट मनगटाला भिडली. दोन मानवी वाघसे एकमेकासमोर ठाकलेले.
एक नंबरची कुस्ती, याच्यानंतरची लागणारी ही कुस्ती दत्तात्रय भाऊ शेंडे, पांडुरंग हेगडे, माणिक भोंग, हा सॉरी प्रकाश बनकर आणि हर्षवर्धन सदगीर यांची कुस्ती लावण्यासाठी दत्तात्रय भाऊ शेंडे, रणजित भोंग, तुषार तुषार बाबा जाधव, सरपंच निमगाव केतकी, प्रवीण भैया डोंगरे आणि पांडुरंग हेगडे याच्यानंतरची कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती येतील. आणि रवी चव्हाणची आणि हदी इराणची कुस्ती चालू झालेली आहे. रवी चव्हाण हा पंढरपूर तालुक्यातील बाबळगावचा पैलवान आहे. उजव्या पायाला निक्याप लावलेला पैलवान तब्येतीनं दिसतोय चापाय, पण भारतात कुणासोबतही लढायची तयारी आहे. कुणासोबतही लावा, तो पैलवानचं पुढच्या नाव विचारत नाही, फक्त तारीख विचारतोय.
अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा येतो.
हो, आंतरराष्ट्रीय
शुभम चव्हाण आणि रवी चव्हाण भावाभावाची जोडी.
अशी आंतरराष्ट्रीय स्पर्धा गाजवलेला पैलवान आखाड्यावरती लढायला लागलेला आहे.
उजव्या पायाला काळ निक्या परिधान केलेला तांबड्या लांगीचा.
निमगाव इकडं सिदनाळे पैलवान कुस्ती करायची आणि दोन्ही कुस्त्यांवरती तीन तीन हजार रुपयाचं बक्षीस. शाबास. आणि कब्जा घेतला, एका चपळ चित्त्यानं कब्जा घेतलेला आहे हादी इराणीवरती. कशी तब्येत आहे आपली पोरांची, काय तब्येत अशी होत नाही, स्टिंग पेत्यात, गेलं की दुकानात स्टिंग पेत्यात. याला तुपातलं पचवावं लागतंय रोज रोज, लाल मातीचा घामाना चिखल करावा लागतोय, त्यावेळेस साध्य होत असते.
साधुत्वाचं लक्षण बी असावं लागतंय.
हो बरोबर आहे.
प्रचंड ऊर्जा देणारा खुराक असतोय रोज. दूध, बदाम, तूप, मटण, विविध प्रकारची फळं असतात. एवढा ऊर्जा देणारा खुराक खाऊन साधुत्वाचं लक्षण असावं लागतंय, तेव्हा अशा तब्येती होत असतात. बरोबर का आप्पा?
नम्रता आणि निष्ठा, नम्रता आणि निष्ठा असल्याशिवाय सुद्धा पैलवान घडत नाही. म्हणून संतांनी सुद्धा याला प्रमाण दिलेलं आहे. नम्र झालो भूता तेने कोंडिले अनंता. नम्रता आणि निष्ठा पैलवानाच्या अंगातला दागिना असतोय. सिदनाळे पैलवान कुस्ती करायचे, विशाल पैलवान कुस्ती करिये.
इकडं बराच वेळ झाला गर्दन खेच चालू आहे, पंजे की पकड चालू आहे. अंदाज घ्यायचं काम झालं, आता पुढची कारवाई करा. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ नाम भी कमाओ, अपना नाम रोशन करो. कुस्ती करिए विशाल जी.
जोडी बस.
झोळी झोळी हो.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रविराज चव्हाण
आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा झोळी डावावरती विजय झाला.
दोन हजार रुपयाचा बक्षीस. देवराज भाऊ जाधव, दशरथ तात्या डोंगरे यांचा दोन हजार रुपये. हा आणि
पैसे काय लावले नाहीत, तिकीट काय लावलं नाही, पण पैसे मात्र फिटले.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगर यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपयाचं बक्षीस रविराज चव्हाण पैलवानसाठी.
रणजित सेठ भोंग यांचा तीन हजार रुपये, कैलासवासी पैलवान सोपानांना भोंग यांच्या स्मरणार्थ तीन हजार रुपये. रविराज तीन हजार रुपये बक्षीस आलेला आहे.
त्याच्या ताकदीचा अंदाजच कोणाला लागला नाही आजपर्यंत असा रवी चव्हाण.
पाच मिनिटं कोणाला सोडत नाही.
एक नंबरचे पैलवान आत आता
महाराष्ट्रातल्या कुठल्याही पैलवानावर त्याला खेळायची तयारी त्याची.
हर्षवर्धन सदगीर
आप्पा
आत यायचंय.
फुरसुंगीला मिर्झा इराणी, मिर्झा इराणीची आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मोठ्या पैलवानाची कुस्ती झालेली आहे, बरोबर का? त्या मिर्झा इराणी पैलवान बरोबर रविराज चव्हाणची कुस्ती अर्ध्या ते पाऊण तासानं सुटली आणि तिथल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या वस्ताद मंडळीचा आणि पैलवान मंडळींना या रविराज चव्हाणचा अंदाज लागला की ही जोड कुणाची आहे.
प्रकाश बनकर आत यायचंय आता. एक नंबरचे दोन्ही पैलवान आत या आणि त्या कुस्ती लावण्यासाठी
ही कुस्ती सरपंच प्रवीण भैया डोंगरे, तुषार बाबा जाधव सभापती साहेब, दत्तात्रय भाऊ शेंडे माजी सभापती, युवा नेते उद्योजक रणजित शेठ भोम आणि पांडुरंग हेगडे कुस्ती लावण्यासाठी आत या. रात जितने अंधेरी होते तारा उतना ही चमकता है, असे तारे सितारे दे आखाड्यावरती. मोत्यांच्या हारांपेक्षा घामांच्या धारांनी पैलवान शोभून दिसत असतोय, कारण मोत्यांच्या हारांनी फक्त सौंदर्य खुलत, घामांच्या धारांनी कर्तृत्व सिद्ध होत असते. बोला
एक नंबरचे दोन्ही पैलवान हर्षवर्धन सदगीर आत यायचं, लगेच कुस्ती लागणार आपली. आणि प्रकाश बनकर गंगावेश तालीम कोल्हापूर आत या आता. दोघांना बराच वेळ झाला पुकार दिलेला आहे.
हो. आणि
कुस्ती सुटणार नाही शुभम, कुस्ती छूटेगी नहीं. विशाल आर पार की कुस्ती करनी पड़ेगी आपको. माग ढकलायचं नाही, माग सरायचं नाही, मधोमध कुस्ती करा. दोघांनी आपापली माती घ्या, कुस्ती करायची पैलवान. शुभम शिदनाळी, विशाल भोंदू कुस्ती करिए पहलवान जी. कुस्ती छूटेगी नहीं, आर पार की कुस्ती करनी पड़ेगी आपको.
पंधरा मेला तनपूरवाडीला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सवानिमित्त कुस्ती मैदान घेतलं जात आहे. त्याच्यामध्ये आता जो लढलेला रवी चव्हाण आहे त्याचीच कुस्ती घ्यायचं चाललेलं आहे. मनीष रायते आहे, अभिजित शेंडे आहे आणि असे अनेक चांगले टॉपचे पैलवान या पंधरा मेला तनपूरवाडी मुक्कामी घेतले जाणार आहे.
एक नंबरचे पैलवान आती आता काय येत नाही.
बावीस एप्रिलला व्याहळीला कुस्ती मैदान आहे.
हर्षवर्धन आणि प्रकाश
सगळे पैलवान मंडळी नोंद घ्या,
दोघांनाही बराच वेळ झाला बोलवलेला आहे. प्रकाश बनकर, उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर गंगावेश तरी आज यायचं, लगेच कुस्ती लागणार आहे आपली. आणि हर्षवर्धन सदगीर आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे बराच वेळ झाला आपल्याला पुकार दिलेला आहे. यात्रा कमिटीची इथं सूचना आलेली, आपली कुस्ती लगेच लागणार आहे, नोंद घ्या. आत आपण दोघंही. शाबास. पटारा लागण्याचा प्रयत्न होता शिदनाळीचा, तो धडकवला आणि पुन्हा कुस्ती समोरासमोर चालू झाली.
कुस्ती सुटणार नाही. कदम सर, आपण प्रत्येक वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या जिल्ह्यात जात असतोय. हे निमगाव केतकी गाव, या गावातूनच मी निवेदक तयार झालोय. पण शिस्त बघायची तर निमगाव केतकीलाच बघायची.
कुस्त्या बघायच्या तर निमगाव केतकीच्याच बघायच्या.
हा, कसं मैदान आहे, गर्दी नाही, गोंधळ नाही, पंचा व्यतिरिक्त आखाड्यात दुसरं कोणी नसतंय.
महाराष्ट्रात
जे नेमून दिलेले पंच ते पंच आणि ती कुस्ती.
कुस्तीसाठी फार मोठा टास असणारे गाव म्हणजे केतकी निमगाव. पैलवानाचं गाव म्हणजे केतकी निमगाव. चिंचेचा आखाडा. एक नंबरचे दोन्ही पैलवान ताबडतोब आत आता. आत यायचंय दोन्ही पैलवान प्रकाश आणि हर्षद.
कितीदा पुकार.
एवढ्या वेळ देवाचं नाव घेतला तर देव सुद्धा पावला असता आम्हाला. तुम्ही काय येत नाही. अखंड केतकी निमगावला ऐकू गेलेला आहे. आत यायचंय पैलवान दोन्ही.
आणि आता जी एक नंबरची कुस्ती लागणार आहे, हो, हर्षवर्धन सदगीर पैलवान, चला लवकर प्रकाश बनकर. हा
यात्रा कमिटी बार बार पुकारायला लागलेली आपल्याला. दोन्ही कुस्त्या आपल्या सोबत चालणार आहे, नोंद घ्या. आतली झाल्यावरच आम्ही जाईल असं चालणार नाही. यात्रा कमिटीची तशी सूचना.
हो हा, यात्रा कमिटीची सूचना आलेली आहे, येणार आहे का नाही ते सांगा.
आणि हो कब्जा घेतलेला आहे शुभमना.
हा हा, यात्रा कमिटीची तिकडून सूचना आलेली आहे, तुम्ही येणार आहे का बघा लवकर, नाहीतर या कुस्तीवरती शेवट केला जाईल.
हाताच्या कुपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे शिदनाळीनं. उजवा गुडघा खडा करून निघण्याच्या विचारात विशाल भोंदू.
हर्षवर्धन सदगीर आपलं नाव आहे सगळ्या महाराष्ट्रात, आपण महाराष्ट्र केसरी आहे.
दोघांचंही नाव लौकिक आहे.
हो. आणि प्रकाश बनकर आपण यात या.
दोघही अतिशय सुज्ञ पैलवान आहात. आत यायचंय आपण.
हा दोन मिनिटांमध्ये आत यायचंय, दोन मिनिटांमध्ये,
टाळ्या तरी करा की इकडे जरा. खालून निघाला विशाल भोंदू. काय कुस्त्या जोडल्या तो, जोडणाऱ्याचं कौतुक आहे खऱ्या अर्थानं.
नाहीतर हो नाहीतर कुठला तरी पैलवान आणायचा उदो उदो करायचं तर निमगावात चालतच नाही ते.
अस्सल कुस्त्या सगळ्या लहान गटापासून.
एखादी कुस्ती तशी वाटली तर ती उठवून बाहेर काढली जाते, बरोबर का तात्या?
आज खऱ्या अर्थानं कुस्ती शौकीनांची कुस्तीची भूक भागली.
बरोबर. आला हर्षवर्धन सदगीर दोन हजार एकोणीस चा महाराष्ट्र केसरी आखाड्यावरती आलेला आहे. नाशिक जिल्ह्याला गदा मिळवून दिली. नाशिक जिल्ह्यातला कुंभारनेरचा पैलवान आहे हर्षवर्धन सदगीर आखाड्यावरती आलेला आहे. अर्जुनूर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारचा पट्टा आखाड्यावरती आला.
त्याचा प्रतिस्पर्धी प्रकाश बनकर आत आता. प्रकाश बनकर गंगावेश तलीम आपला जोडीदार आलेला आहे. आपण ताबडतोब आत यायचं आहे.
हा चला प्रकाश बनकर, ही कुस्ती सरपंच प्रवीण भैया डोंगरे, दत्तात्रय भाऊ शेंडे, युवा नेते रणजित शेठ भोग, तुषार बाबा जाधव आणि पांडुरंग हेगडे ही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती येतील.
सरपंच प्रवीण भैया पहिल्या झोट आपलं नाव पुकारले.
हो ते आत आले तर पैलवानां पैलवानांनी एवढे ते कायम आहे.
घामा मातीनं दोघाच्या अंगाचा चिखल झालेला इकडं.
बारा महिन्याची मुदत द्या की बारा महिन्याची तयार आहे लढायची पुढच्या वर्षी.
सहा मार्च एकोणीसशे पासष्ट रेकॉर्ड मोडणार का दोघही? हा
हा प्रकाश बनकर पैलवान आज चला आणि एक नंबरच्या कुस्तीला रणजित सेठ भोंग या गावचे प्रसिद्ध पैलवान कैलासवासी सोपानांना भोंग यांच्या स्मरणार्थ पाच हजार रुपये इथं जाहीर केलेले आहेत त्यांनी.
पावणे
प्रकाश बनकर पैलवान येणार आहे का पैलवान?
कुस्त्याचं मैदान हे दिवस बुडायला संपलं पाहिजे. हा काय हो?
अनुज पांढरमिशे, जय शेंडगे, शिवम खरात आणि अवि शिरसाट.
बारामतीला मैदान घेतल्यावर बा एक वाजता सुटतंय, बरोबर?
स्वागत आहे.
दिवस मावळाला.
आला प्रकाश बनकर, आला उप महाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर. आणि ही कुस्ती लावण्यासाठी सरपंच प्रवीण भैया डोंगरे, दत्तात्रय भाऊ शेंडे, तुषार बाबा जाधव, रणजित सेठ भोम आज चला आणि दशरथ डोंगरे, पांडुरंग तात्या हेगडे आज चला आप्पा.
आणि पंचाचा निर्णय. बराच वेळ झालं चाललेली एक खट्ट आणि खचेल कुस्ती बरोबरी सुटलेली.